solapurच्या barशीमध्ये सुद्धा 6 बांगलादेशींना अटक झाली आहे. 5 महिलांचा समावेश त्याच्यामध्ये आहे. बनावट आधार कार्ड तयार करून barशीमधील पंकज नगरमध्ये हे सगळेजण वास्तव्य करत होते. नजमा शेख, रेहना शिकदर, अर्जिना शेख, शिया भुहिया आणि शाकिब भुहिया शिवाय शोएब शेखला अटक करण्यात आली आहे. solapur दहशतवादी विरोधी पथक आणि barshi पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आहे. बांगलादेशींकडून बनावट आधार कार्ड, जवळपास 1.5 लाख रुपयाची रोकड, 46,000 रुपयांचे मोबाईल जप्त केलेत. bangladeshi कागदपत्र आणि मतदान कार्ड सुद्धा जप्त करण्यात आले. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिकेत, काय नेमका उद्देश होता या बांगलादेशींचा solapurात येण्यामागे कळू शकलं का? तपासातून, चौकशीतून काही समोर आलंय का?
नक्कीच रित्या आपण पाहायला गेलं तर जे bangladeshi 5 महिला घुसखोर होत्या त्यांना आता barshi पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. खरं तर बनावट आधार कार्ड जे आहे ते तयार करून barशीमधील पंकज नगर येथे या 5 bangladeshi महिला ज्या आहेत त्या राहत होत्या आणि दहशतवादी विरोधी पथक आणि solapur युनिट आणि barshi पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई जी आहे ती केलेली आहे. खरं तर ह्या महिलांची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड जे आहेत ते आढळून आले. खरं तर ह्या bangladeshi महिला ज्या आहेत त्यांना कोणतंही पासपोर्ट जे आहे आणि व्हिसा जे आहे ते देखील नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं <clears throat> Najma Shaikh असतील, रेहना समद असतील, अशा प्रकारची यांची नावं आहेत आणि या सर्व पाचही महिलांना जे आहे bangladeshi त्यांना barshi पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे.
जी
त्यांच्यावरती शहर पोलिसांकडून जे आहे ते परकीय नागरिक आदेश असेल, 318 कलम असेल, 336 असेल.
अगदी, आणि त्याच्यामुळे आता तपासातून नेमका काय खुलासा होतो हे पाहावं लागेल. धन्यवाद अनिकेत दिलेल्या माहितीसाठी.